नमस्कार किशोर माने साहेब, तुम्ही सायकल रॅलीमध्ये सहभागी झालेला आहात, मागील वर्षी अध्यक्ष पण होता. आज पंढरपूरला नाशिकमधून अनेक सायकलिस्ट Nashik सायकलिस्ट फाउंडेशनच्या माध्यमातून रॅलीत सहभागी झाले. सकाळी पोलीस उपायुक्त श्री बच्छाव यांनी अनंत कान्हेरे मैदान म्हणजे पूर्वीचं गोल्फ क्लब मैदान येथून झेंडा दाखवून आजच्या या सायकल वारीला सुरुवात झाली.
हो.
काय सांगाल?
आजची सायकलवारी ही सकाळी 6 वाजता अनंत कान्हेरे मैदान येथून निघाली. जवळपास 300पेक्षा जास्त सायकलप्रेमी यात सहभाग झालेले आहेत आणि Nashik सायकलिस्टचे सर्व सायकल जे समावेश झालेले ते फक्त हा संदेश घेऊन निघाले, अंमली पदार्थांचं सेवन करू नका, पर्यावरण वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. Nashik कडून आता निघाल्यानंतर आम्ही जवळपास आता नगरच्या जवळ आहोत. 4 ते 5 वाजेपर्यंत सगळे सायकलिस्ट हा पहिला मुक्कामासाठी नगरला येतील. उद्या सकाळी पहाटे 5 वाजता आम्ही इथून पंढरपूरकडे प्रस्थान करू. दुसरा मुक्काम पंढरपूरला असेल दिनांक 6 रोजी. 7 तारखेला पंढरपूर येथे महाराष्ट्रातनं जवळपास 3000पेक्षा जास्त सायकलिस्ट एकत्र येणार आहोत आणि तिथं रिंगण सोहळा आहे. जसे वारकरी करतात तसं सायकल रिंगण सोहळा आयोजित केला आहे. 2 वर्षापासून Nashik सायकलिस्ट फाउंडेशनने तो लीड घेऊन संपूर्ण महाराष्ट्रातले सगळे सायकलिस्ट एकाच दिवशी पंढरपूरला जमतो आणि छान रिंगण सोहळा असतो. उत्साह दाट वाढलेला आहे सगळं सायकलिस्टचा. वातावरण खूप सुंदर आहे, सगळा प्रतिसाद चांगला मिळतोय. रस्त्यात भेटणाऱ्या दिंड्या बघून सायकल वारकऱ्यांचा अजून उत्साह वाढतोय. असाच उत्साह उद्या परवाच्या दिवशी आणखी दिसेल आणि परवा आमचा परतीचा प्रवास सुरू होईल संध्याकाळी Nashikकडे 7 तारखेला आणि 7 तारखेला 11-12 वाजेपर्यंत सर्व सायकलिस्ट वाहनांनी त्यांच्या गाड्या, सायकल वगैरे ज्या असतील त्या आम्ही ट्रकने Nashikला पोहोचवू. अशी सुंदर वारी ही Nashik सायकलिस्ट आयोजित केलेली आहे. यंदाचं हे 12वं वर्ष.
12व्या वर्षात तुम्ही किती वेळा सायकल वारी केली?
मी जवळपास 7 वेळा वारी केलेली आहे आतापर्यंत. अध्यक्ष ते उपाध्यक्ष होतो त्यावेळेस 2 वर्ष कामाच्या व्यापामुळे किंवा जास्त जबाबदारीमुळे करता आली नाही. आता यावर्षी सुद्धा आम्ही काही मॅनेजमेंट कमिटीच्या याच्यात असल्यामुळे थोडी वारी सायकल चालवण्याची इच्छा असून सुद्धा व्यवस्थापन बघण्यासारखी यावेळेस पण करता येणार नाही. पुढच्या वेळेस नक्की नाशिक ते पंढरपूर सहकुटुंब वारी करू. मागच्या वर्षी माझ्या मिसेसने, मी अध्यक्षते होतो, त्या अध्यक्षतेखाली तिने पहिल्यांदा 35 वर्षानंतर सायकल चालवली आणि ती छान नाशिक ते पंढरपूर कुठेही काही इजा न होता निर्विघ्न तिने वारी पूर्ण केली. तिच्या मनात दाट इच्छा होती की मला सायकल चालवायचीच आहे आणि ती तिने पूर्ण केली.
असा उत्साह वारीचा असतो सगळा Nashik सायकलिस्टच्या.
चालेल चालेल, चांगले. तुम्हाला vedhnews परिवाराकडून शुभेच्छा. सायकलवारी ही 12वं वर्ष आहे, यशस्वी करा आणि पूर्ण टीमला, Nashik सायकलिस्ट फाउंडेशनची पूर्ण टीम यांना देखील शुभेच्छा. आपल्याबरोबर या वर्षीचे Nashik सायकलिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर काळे आहेत. गेल्या अनेक महिन्यापासून वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवून सायकल प्रेमींमध्ये उत्साह निर्माण करण्याचा ते देखील प्रयत्न करीत आहेत. आज सकाळी सायकल वारीला पंढरपूरला सुरुवात झाली आणि किशोर काळे यांच्या नेतृत्वाखाली अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातले सायकलपटू आज सायकल वारीला निघालेले आहेत. काय सांगाल किशोर काळेजी?
अगदी बरोबर आहे, मी जसे म्हटले तसेच आहे. वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले लोक आहे सगळे, Nashik, मुंबई, वेगळे वेगळे व्यावसायिक, वेगळे वेगळे उद्योगपती, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम करणारे लोक आहे. आणि सर्व सायकलिस्ट हे आता पंढरपूरच्या दिशेने, Nashik टू पंढरपूर दिशेने निघाले. आणि आता आम्ही कोल्हारमध्ये पोहोचलोय. कोल्हारमध्ये पोहोचून आमच्या आता जवळजवळ 2 वाजले, 2-3 वाजत आले कोल्हारमध्ये. आज संध्याकाळचा मुक्काम आमचा नगरमध्ये आहे सर.
हां
नगरच्या इथं मुक्काम आहे, म्हणजे आमचं 150 किलोमीटर नगरमध्ये होतंय.
हां हां,
आणि दुसऱ्या दिवशी तर आमचा 200 किलोमीटरचा टप्पा आहे परत.
वा वा वा,
51 किलोमीटर टोटल डिस्टन्स आहे, 351 Nashik ते पंढरपूर.
किती? 351 किलोमीटर.
हो सर, हो. आणि जवळजवळ 300 सायकलिस्ट आहे, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले आहे.
वा, हां
सकाळी फ्लॅग ऑफ झाला, सकाळी गोल क्लबपासून 6 वाजता पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव साहेबांनी फ्लॅग ऑफ केला व आरती केली.
हां हां हां,
आणि त्यानंतर मग आम्ही फ्लॅग ऑफ झाल्यानंतर सगळे सायकलिस्ट Nashik रोडच्या दिशेने निघालो. Nashik रोडला आम्हाला खासदार साहेबांनी आमचं स्वागत केलं,
खासदार प्रकाश वाजेंनी.
वाजे साहेबांनी. आणि आता आम्ही कोल्हापूरमध्ये आहे.
चालेल, प्रत्येक गावात तुमचं सगळीकडे स्वागत होतंय असं.
प्रत्येक गावामध्ये एक एक तासामध्ये आमचं स्वागत होतंय, लोक उत्सुकतेने वाट बघताय आणि खूप जोरात आणि खूप जल्लोषात सायकलिंगचा सोहळा पार पडत आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. 3 दिवस यशस्वी वारी करा. जय हरी माऊली.
Thank you sir, thank you very much.